रायाचे बाबा असे उभं राहिले जसं काय ह्यांना कोणी पनिश केले, पण ते बघत होते माझी वाट, कारण त्यांना पाहिजे होती माझी मदत ते धरण्यासाठी. जसं काय माझी हाईट ह्यांच्यापेक्षा जास्त आहे, तरी पण म्हटलं चला काहीतरी मदत करूया त्यांना. हे असं धरण्यासाठी मदत पाहिजे होती, पण मला चेअर वगैरे काही सापडत नव्हती लवकर, त्यामुळे मी ती शोधत होते. राया म्हणतो मी मदत करतो बाबा, तुम्ही धरावर मी खालून धरतो, पण काय करणार त्याला तरी, त्याची मध्ये मध्ये लुडबुड चालूच असते. फायनली हे लावून झालं आमचं. आम्हाला लावायचे होते राया आणि सह्याद्री यांच्या पहिल्या बड्डेचे पोस्टर होते. रायाचाच पोस्टर लावला होता आणि सह्याद्रीचा आता दुसरा बड्डे येईल 4 महिन्यांनी, तरीही तिचा पोस्टर लावला नव्हता. त्यामुळे आज मुहूर्त लागला, कारण आज घराची साफसफाई करायची होती. त्यामुळं म्हटलं पहिलं काम हे करून घ्यायचं आणि हे दोघांचेही असे पोस्टर लावून घेतले. कसा वाटतो माझा राया आणि सह्याद्री नक्की कमेंटमध्ये सांगा. अशी आठवण ठेवण्यासाठी किती छान वाटते बाळांची. आणि ही झोक्याची दोरी होती, मध्येच होती या दोघांच्या, पण काही हरकत नाही. आता रूम जशी असेल तसं ॲडजस्ट तर करावं लागणार. आणि इथे रायांश डान्स करत होता आणि खुश पण होता की दोघांचे फोटोज दिसतात म्हणून. सह्याद्रीला तर ग्लास, तांब्या असं काही भांडं दिसलं ना, तिला फक्त एकच गाणं आठवतं, ते म्हणजे रडू नको बाळा मी पाण्याला जाते. हे डोक्यातलं खूळ ह्यांच्या कधी जाते काय माहिती. तिच्यासोबत रायांश पण हेच गाणं म्हणतो आणि असाच डान्स करायला सुरुवात करतो. दोघं या गाण्यावर खूप एन्जॉय करतात. इकडे बघा, दोघांचा डान्स सुरू झाला. फक्त गाणं आठवायला पाहिजे आणि एखादा तांब्या घ्यायला पाहिजे जवळ. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.